कुठलीही वजा म्हणजे कुठलंही कारण नसतं तुमची मैत्री होते, ती बेमतलबच असायला पाहिजे आणि ती तशीच राहिली पाहिजे.
माझे असे खूप मित्रमैत्रिणी नाही आहेत. मी तशी त्या मानाने मी कोणाबरोबर ओपन अप होऊ शकते त्याला एक मर्यादा आहे, लिमिट्स आहेत. सो मी अशी खूप तुम्हाला लोकांमध्ये दिसणार नाही कधी, पण जे आहेत ते माझे हक्काचे आहेत.
हे विचारांची प्रगल्भता आहे, तिचं वाचन खूप चांगलं आहे, तिचा अभ्यास चांगला आहे, त्यामुळे मला वाटतं तिच्या भाषेवरचं प्रभुत्व पण खूप चांगलं आहे आणि त्यातून ह्या सगळ्या गोष्टी येतात.
जरा पुन्हा ये जरा जरासे जिवंत होऊ,
वा.
जरा पुन्हा ये जरा जरासे जिवंत होऊ, आंबट चिंबट चिंचा कैऱ्या बोरांमधूनही मिठास घेऊ.
वा.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. फ्रेंडशिप मंथ सुरू आहे आणि त्याच निमित्ताने मी sukh kalale या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि माझ्यासोबत सुंदर अशी जोडी आहे. कसे आहात तुम्ही दोघे?
मी मस्त आहे आणि हा पण मस्त आहे.
खरं तर हॅपी फ्रेंडशिप डे दोघांना पण.
Happy friendship day, happy friendship month.
हो, खूप Month या तुम्हा सगळ्यांना पण खूप खूप शुभेच्छा.
बट आता आपण बोलतो की मैत्री एक दिवस अशी सेलिब्रेट करायला नसते, मैत्री ही साथ असते आपली.
म्हणजे ते आजन्म सेलिब्रेट करतो आपण,
हां, करू शकतो किंवा करतोच आपण. तर तुमच्यासाठी मैत्री म्हणजे काय नाही?
तू म्हटलीस तेच एक्झॅक्टली की ते असं नातं आहे जे खरं तर आपण कुठल्याही वयाच्या व्यक्तीबरोबर तयार करू शकतो. ज्या नात्यामध्ये फारशा काही अपेक्षा ॲज सच नसतात, अनकंडिशनल म्हणतो तसं हे नातं असतं. आणि नॉर्मली एखाद्या व्यक्तीबरोबर आपल्या तारा जुळल्या की ती जी मैत्री असते ती आयुष्यभरासाठी आपल्या सोबत राहते, ती टिकून राहते. तिच्यासाठी फार एफर्ट्स घ्यावे लागत नाहीत. सो अशी नाती आयुष्यात तयार होणं ही खूप आनंदाचीच गोष्ट असते.
आशयला विचारेल, आशय तुझ्यासाठी मैत्री काय आहे?
मैत्री मला वाटतं की कुठलाही स्वार्थ नसतो त्याच्यामध्ये, ती होते आपसुक. आणि म्हणून कोणीतरी असं म्हणलंय की बेमतलब है तभी तो दोस्ती है, बेमतलब है तभी तो दोस्ती है, वजह होती तो साजिश होती. तर मला वाटतंय की ती कुठलीही वजा म्हणजे कुठलंही कारण नसतं तुमची मैत्री होते, ती बेमतलबच असायला पाहिजे आणि ती तशीच राहिली पाहिजे.
हे खरंच छान आहे. पण आता मी मालिकेत पण बघतोय की एक मैत्रीचं नातं आता तुमचं खुलतंय किंवा आता मैत्री झाली आहे, तर आता काय ट्विस्ट बघायला मिळणार आहे, काय सांगाल दोघंही त्याबद्दल?
<laughs> ट्विस्ट तर मालिकांमध्ये येतच राहतात वेगवेगळ्या पद्धतीने. ती गोष्ट आणखी रंजक होण्यासाठी ते आवश्यक असतात. आणि तसंच एक मधलं वळण, एक मधला टप्पा आमच्याही मालिकेत मध्यंतरी येऊन गेला. त्यानंतर आशय म्हणजे सौमित्र आमच्या मालिकेत आला आणि आता त्याच्यानंतर आणखीन आणखीन हळूहळू गोष्ट म्हणून सुद्धा ती इंटरेस्टिंग होत चालली आहे.
मला असं वाटतं की प्रत्येकच मैत्री ही वेगवेगळ्या टप्प्यातून जात असते आणि घट्ट मित्रांमध्ये आयुष्यात कधीच भांडणच झालं नाही, it is impossible.
नाही, शक्यच नाही.
Impossible. In fact जर तुम्हाला प्रिटेंड करावं लागत असेल समोरच्या माणसापुढे की तुम्ही किती चांगले आहात, गुडी-गुडी आहात, तर तो तुमचा कधीच चांगला किंवा जवळचा मित्र नसतो. तुमच्या मित्रांना तुम्ही अंतर्बाह्य माहिती असतं, तुम्ही कसे असता, तुमच्या मनात काय चालू असतं, तुमचे ट्रिगर पॉइंट्स काय आहेत, कुठल्या गोष्टीवरनं तुम्ही वेड्यासारखे वागता, आणि त्या वेड्यासारखे वागत असताना त्याला तुमचा कान पिळण्याचा हक्क असतो. तुम्ही ऑफेंड नाही होत तुमच्या मित्रावरून कधी, किंवा व्हायला नाही पाहिजे. तर शेर तू ऐकवत होतास, मी मागे कसा एक शेर लिहिला होता की भांडण आपुले झाले नाही म्हणून तू आनंदी, भांडण आपुले झाले नाही म्हणून तू आनंदी, मी दुःखी की कधीच आपली मैत्री झाली नाही.
वा वा वा.
तर भांडण हा एसेन्शियल भाग आहे मैत्री होण्यातला आणि मला वाटतं ते फाउंडेशन खूप स्ट्रॉंग होतं हळूहळू त्या भांडणातनं. ती मजाच असते एका परीने तुमच्या रिलेशनशिपमध्ये येत जाणारं ते प्रोग्रेशन असतं. सो I think आम्ही आत्ता मिथिला आणि सौमित्र म्हणून त्या प्रोग्रेशनच्या टप्प्यामध्ये आहोत की आतापर्यंत खूप भांड भांड भांडलोय, मीच भांडले ऍक्च्युली जास्त त्याच्याबरोबर आणि त्याला फटकावलं पण आहे छानपैकी, दणदणीत कानाखाली मारलंय <laughs> कॅरेक्टरने माझ्या.
अनेकदा अनेकदा.
सो पण I think इतक्या टोकाचं भांडण झाल्यानंतर हळूहळू त्याचे रिअलायझेशन आहे की अरे ही व्यक्ती खरं तर खूप चांगली आहे आणि आपलं तिच्याबरोबर काहीतरी एक डीप कनेक्शन तयार होतंय. सो तो प्रवास बघायला माझ्या मते प्रेक्षकांना मज्जा येईल.
पण आता सौमित्र म्हणून फ्रेंडशिप बँड तू तिला बांधणार.
अजून त्याने मला नाही बांधला, त्याने सगळ्या जगाला बांधलेत ते बँड्स, पण तोच ट्रॅक इनफॅक्ट आता आमचा चालू आहे की मी खूप त्यावरनंही रागावली रुसली की म्हणजे काय, याला काय अर्थ आहे, एकीकडे म्हणायचं मी तुझी मैत्रीण आहे वगैरे वगैरे आणि मलाच नाही द्यायचं, याला काय काय फालतूगिरी.
बांधला नाहीये आणि चालू आहे.
पण मगासपासून तू बोलते की भांडण भांडण भांडण, तो मगाशी मला बोलला की आज आमचं भांडण झालंय, आम्ही बोलणारच नाही एकमेकांशी.
मी बघणार पण नव्हतो याच्याकडे, पण म्हणलं
शी. अरे यार,
नको करू, जाऊ द्या, चला. तुला करायचंय का?
पण आता ती आली आहे तर करा, ती तिचा वेळ वाया जाईल म्हणून करू.
अच्छा ठीक आहे, चल करूया. तुझ्यासाठी करतोय, बाकी काही नाही.
Thank you, thank you. म्हणजे पण तुमच्यात अशी नेहमी भांडणं होत असतात?
खूप प्रचंड, सतत टोमणे एकमेकांची, हो, डोळे मोठे करतो एकमेकांकडे.
आम्ही खूप घाण पण वागतो आणि
मग अनेकदा होतं आमचं, हे फालतूपणा झालं, असं काही होत नाही.
<laughs> खूप वेळ चालू शकतं आणि ही एकांकिका पण
मला खूप आवडतं की असा हा फालतूपणा चालू असताना त्या फालतूपणात ही सामील होते. जसं तुझं आत्ता मगाशी आम्ही <laughs> सामील करून घेतलं तुझ्यावर, आत्ता आम्ही प्रँक केला बसल्या बसल्या, तर ते तिचं फार छान आहे. त्यामुळे वाटतं आमच्या दोघांचं ते रेडिओवर नाही का असं ते खरखर असं थोडं जरी तो पॉईंट इकडे तिकडे ते खरखर ऐकू येते, तर ते आमचा पहिल्या दिवसापासून तो पॉईंट इतका ॲप्ट लागलाय, हा इतका सुंदररित्या तिथे फिट झालाय की तो तुम्हाला ती आकाशवाणी म्हणून किंवा तिची गाणी किंवा आमच्या दोघांना संभाषण कसं क्रिस्टल क्लिअर आणि छान ऐकू येतं, तसं छान ऐकू येते.
स्विफ्ट झाला.
आमची मैत्री पण तितकी छान झाली आहे या सेटवर. तर ते नॅचरल आहे आणि त्यामुळे ती गंमत येते आम्हाला. असं काही काय भांडण बिंडण नाही.
हा, म्हणजे आमचं काहीही भांडण झालेलं नाही अजून तरी इतक्या दिवसात एकदाही.
पण आशय आम्हाला खूप मस्तीखोर वाटतो. पहिल्या दिवशी सेटवर आलेला तेव्हाही असाच होता की काही बदल झाला त्यात?
नाही, काहीच नाही. <laughs> म्हणजे हा, see that's the best part about it ना, की तो जसा आहे तसाच आहे. तो जसा त्याच्याकडे एक प्रचंड एनर्जी आहे जी घेऊन तो आमच्या सेटवर आला <clears throat> आणि ती एनर्जी मला असं वाटतं की ती ट्रान्सफर होत राहते सगळ्यांमध्ये आणि मी चांगल्या अर्थाने बोलतोय.
नाही, I hope सो. म्हणजे काही लोकांमध्ये व्हावी अजून पण <laughs> की म्हणजे कसं आहे की आपण स्रोत असतो कधी कधी, पण <laughs> काय काय म्हणजे कळलं ना, म्हणजे हिमालयात प्रत्येक ठिकाणी गंगा नाही उगम पावत.
हो. तू हिमालय आहेस का गंगा आहेस ते मला कळत नाहीये पण.
काय नाही, मी तर ऊर्जेचा स्रोत म्हणतोय मी, जिथे असतो प्रत्येक ठिकाणी नाही ना ते, काही ठिकाणी होतं, पण फॉर्च्युनेटली या सेटवर असे लोक आहेत की त्यामध्ये ते सामील होतात, त्याच्यामध्ये तो त्यांच्याकडे पास ऑन होतो. आणि जसं आता तू ही म्हणते तसंच असं मला वाटतंय. अगेन असं व्हायलाच पाहिजे असं काही नाहीये, पण
नाही, सो बेसिक मला मुद्दा हा सांगायचा आहे
खूप उपमा.
की काहीही फरक नाहीये. तो पहिल्या दिवसापासून तसाच आहे आणि आत्ता तर तो आणखीन रुळलाय. म्हणजे पहिले काही दिवस डेफिनेटली I understand की जेव्हा आधी एक 2-3 महिने काही कलाकार काम करत असतात आणि आपण जेव्हा त्यांच्यात जातो नव्याने, तेव्हा थोडासा आपल्याला सुद्धा सेट व्हायला वेळ लागतो आणि कुठेतरी आपण ते चाचपडत असतो की माझं असं उंच माझा झोकाला झालं होतं पहिले काही दिवस.
अच्छा,
कारण आधी एक लहान मुलगी आधी तिथे होती, मग ती मोठी होते आणि मग मी येते असं होतं.
तू येते. हा,
सो आधी लोक काम करत होते तर ते सेट झाले होते. तर नव्याने त्यांच्यामध्ये जाऊन सामील व्हायचं आणि शिवाय एकीकडे आपण आपलं काम करत असतो, कॅरेक्टर शोधत असतो, तो आवाज शोधत असतो कॅरेक्टरचा. तर ते त्याने खूप स्विफ्टली आणि छान स्मूथली केलं. सो आम्हालाही असं वाटलं नाही की तो नवीन कोणीतरी, अरे बापरे आता हा काय कसं वागणार आहे, काय करणार आहे. तो काही टँट्रम्स करत नाही. तो चांगला मुलगा आहे, चांगला नट आहे, तसा प्रेमळ आहे आणि सगळं असंही बरं आहे.
thank you. <laughs> आणि असा <laughs>
तर तो सगळ्यांशी प्रेमाने वागतो, तो पटकन आपलंसं करून घेतो लोकांना. So which is great. एक सेटवरती छान वातावरण राहण्यासाठी जे आवश्यक आहे ते सगळे गुण त्याच्याकडे आहेत.
thank you Spruha, I am glad.
तो चांगला वागतो.
मैत्री दिनाबद्दल तू चांगलं बोललीस माझ्यासाठी, किती स्वीट.
पण स्पृहा मला खूप शांत वाटते. आम्ही जेव्हा तिला ऑन स्क्रीन म्हणजे स्क्रीनवर बघतो ना, तेव्हाही ती अशी खूप शांत वाटते. पण खरी स्पृहा कशी आहे?
खरी स्पृहा शांतच आहे, रादर खूप प्रगल्भ आणि कंटेंट वाटते मला ती इथे. म्हणजे मी माझ्यात ज्या क्वालिटीज नाही आहेत किंवा प्रत्येकामध्ये 19-20 असणारच आहे फरक, आपण माणूस म्हणून काही काही गोष्टी माझ्याकडे असतील, काही गोष्टी समोरच्याकडे असतील. आणि मला वाटतंय की ते मी तिच्याकडनं घ्यायचा प्रयत्न करतो, कारण खूप उत्तम क्वालिटी आहे की शांतपणे मांडता येणं आपलं म्हणणं हे खूप महत्वाची गोष्ट आहे आणि खूप कमी लोकांना हे जमतं. आणि हे का जमतं असं म्हणतं की जिथे विचारांची प्रगल्भता आहे, तिचं वाचन खूप चांगलं आहे, तिचा अभ्यास चांगला आहे, त्यामुळे मला वाटतं तिच्या भाषेवरचं प्रभुत्व पण खूप चांगलं आहे आणि त्यातून ह्या सगळ्या गोष्टी येतात आणि त्या मी तिच्या नकळतपणे ॲब्सॉर्ब करायचा प्रयत्न करत असतो. म्हणजे कारण की ते आहे त्याच्यामध्ये आणि ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या जर मी ती आहे जोपर्यंत माझ्यावर काम करते तोपर्यंत जर मी त्या म्हणजे तिच्याकडनं घेऊ नाही शकलो तर मला वाटतं की हे माझं नुकसान आहे. त्यामुळे मी ते ॲब्सोल्युटली प्रयत्न करतो की ते ॲब्सॉर्ब करायचं फ्रँकली. आणि शांत आहे ती, तशी तशी ती पण शांत आहे. जसं जसं तसा मी प्रेमळ तसं ती शांत.
पण आता तुमच्या दोघांची एवढी घट्ट मैत्री झाली आहे. जर मी तुम्हाला दोघांना सांगितलं की एकमेकांना एक एक सल्ला द्या, काय सल्ला द्याल तुम्ही?
खूप.
शांत गदाधारी भीम, शांत.
<laughs>
<laughs> एवढाच सल्ला आहे माझा त्याला, बाकी छानच आहे सगळं.
कधीतरी पिकाचू होऊन बघ कसं वाटतं.
जसा हा प्रँक करतो तसं त्याने तुझ्यासोबत याआधी प्रँक केला.
नाही नाही नाही, खरंच नाही केलं, एकदाही नाही.
नाही, प्रॉब्लेम काय आहे, ती माझ्या इतकीच हुशार वाटते मला बऱ्याचदा. किंवा आत्ता पण मी जो फोन दिला बघ तिला प्रँकसाठी, तिने ॲब्सोल्युटली ते घेऊन ते मला फार कौतुक वाटतं अशा बाबतीत की जे पण फार म्हणजे अजून तरी नाही झालंय, मला वेळ नाही अजून, मी
पण नाही झालं असं माझ्यावरती काही प्रँक झाला नाही.
पण पण तुमच्या दोघांची ही जी मैत्री आहे ती बाकीच्यांसोबत किती जुळते?
प्रयत्न पण नाही केला, कारण ती
मला तर तसा या लोकांबरोबर जास्त वेळ सुद्धा मिळालाय. म्हणजे आरती इनफॅक्ट माझी खूपच जुनी मैत्रीण आहे. आम्ही गेले 10-11 वर्ष झाली एकमेकांना ओळखतो.
जुनी मैत्रीण आहे.
जास्तच असेल मला वाटतं आता.
15 15
हा, मिनिमम एक 12-15 वर्षांची तरी आमची जुनी ओळख आहे, मैत्री आहे घट्ट. सो काय उगाच तू माझ्यावर फेकला.
मला माहित नाही, मी आपलं एक 15 <laughs> मला काय माहिती.
मिमीचा सेटवर आल्या दिवसापासून मला भयंकर लळा लागला आणि एकत्रच आम्ही एकाच रूम मध्ये असतो दोघे. हा मगाशीच इनफॅक्ट म्हणाला तिला, तुम्ही फेविकॉल का नाही लावून येत येतानाच खाली सेटवर.
<laughs>
सो सतत कशाला.
त्याच्यावरती म्हणली का तिला माझा एक विनोद. <laughs>
<laughs> सो मिमी आहे किंवा अनी आणि स्वाती आहेत, सुनील काका आहेत, स्वाती मावशी आहेत. स्वाती मावशी रोज येताना माझ्यासाठी आयदर एखादा गजरा घेऊन येतात, काहीतरी फुलं घेऊन येतात. आज ते येताना माझ्यासाठी गुळपोळी घेऊन आल्या होत्या. सो त्या माझे ह्या पद्धतीचे लाड करतच असतात.
हा.
सो <chuckles> Thanks.
काय?
पण असे ओव्हरऑल
<laughs> अरे!
हे जे सगळे लोक आहेत, सो त्यांच्याशी प्रत्येकाशी तसं काही ना काहीतरी. स्वातीचा मुलगा आराध्य, स्वराध्य, हा सुद्धा आमचा, हा ह्याच्यामुळे झालाय, हा त्याला परवापासून उगाच आराध्य आराध्य, तर स्वराध्य आहे. सो स्वराध्य आणि मिमी एकत्र असले की आणखीन दंगा असतो सेटवरती. सो प्रत्येकाची एक मजा मजा आहे आणि धमाल येते काम करायला त्यामुळे सगळ्यांबरोबर.
ITSMAJJA.
हा.
पण तुझं सगळ्यांसोबत किती जुळतं? आता तिचे लाड होतात तसे तुझेही होतात का?
काय आहे, माझे लाड मी करून घेतो, म्हणजे मला मी वाट नाही पाहत की कोणीतरी माझे करेल.
ए होतात उगाच काय,
<laughs> त्यामुळे मला नाही पण
तू म्हणूच शकत नाहीस. तू आल्या आल्या मी तुला गिफ्ट दिलंय,
नाही पण तू अगेन मी तेच म्हणलं की काय होतं ते आहेच आहे, पण हे ती इतर लोकांबद्दल बोलते, तुझ्याबद्दल नाही बोलत आहे.
करवून घेतो काय ह्याच्यात?
पण काय गिफ्ट दिले हिने तुला?
हाच तर काय आहे कधी कधी ना असो. <laughs> नाही, हिने मला आल्या आल्या एक असं छान लाल रंगाचं त्याला टायगर सदृश्य अस्वल असं एक तिने मला एक <laughs> ते <laughs>
टायगर. ते काय आहे ते सांग, किती फालतू. लोकांना कळणारच नाही हे.
सांगतो. ती बरं, खूप कमी लोकांना माहिती आहे, स्पृहा लोकरीपासून असे छोटे छोटे असे टॉईज बनवते, स्टफ्ड, त्याच्यामध्ये असं स्पंज घालून वगैरे असे छोटे छोटे टॉईज. तिने आल्या आल्या मला एक मस्त एक टॉय छोटंसं किचन की चेन म्हणून तिने मला ते गिफ्ट केलं. ते मी लावलेलं आहे माझ्या बॅगला. तर तिने आल्या आल्या हे गिफ्ट केलं मला. नंतर ती मध्ये काही दिवस दौऱ्यावर गेली होती आणि आम्ही ते खूप शूट केलं तिच्याकरता, म्हणून मग तिने आल्यानंतर एक मला छान परफ्यूम गिफ्ट केला. तसं ती गोष्टी करत असते आणि न सांगता, तर ही उत्तम, त्यामुळे मला वाटतं आमचं एक जमतं. आणि बाकीच्याकडनं मी करून घेतो. जसं तिने आता त्या स्वातीताईंचं नाव घेतलं, स्वाती मावशींचं, की तिच्याकरता तिने आज गुळपोळी आणली किंवा इतर काही गोष्टी आणते. तर असं मी पण एकदा फक्त परवा म्हणलं, अरे वा किती छान. ती म्हणे तुला काय आवडतं, तर मी म्हणलं उकडीचे मोदक. ती दुसऱ्या दिवशी माझ्याकरता घेऊन आले. तसं मला घेऊन ये सांगावं नाही होत, पण मी म्हणलं तुला आवडतं काय, मी म्हणलं उकडीचे मोदक. म्हणजे असं मला वाटतं की मला सांगावं नाही लागत कोणाला, थोडंसं लाड करा, पण काही लोकांना सांगावंही लागतं, तसं होतात ते. <laughs>
पण आपल्या आयुष्यात मित्र खरंच खूप गरजेचे असतात. असं कधी झालंय का खऱ्या आयुष्यात खूप कठीण प्रसंग चालू होते आणि तेव्हा एखादा मित्र किंवा मैत्रीण धावत आली, तो काही किस्सा आहे?
नाही, असे अनेक आपल्या जवळचेच मित्र आपल्या नेहमी मदतीला येतात आणि <clears throat> म्हणला तसं की तेव्हा सांगावं नाही लागत त्यांना. अनेक प्रसंग असे असतात जिथे आपल्याला खरोखरच आपण लो वाटत असतो, एकटं एकटं वाटत असतं. आपण वेगवेगळ्या टप्प्यांमधनं जात असतो ना, वेगवेगळ्या फेजेसमधनं जात असतो. आरती अशी एक आहे माझ्यासाठी, किंवा अनिता आहे, आमची स्नेहा माजगावकर नावाची मैत्रीण आहे ती आहे.
अनेक आहेत, म्हणजे आता मी नावं आणि I am very very fortunate की हाताच्या बोटावर मोजण्या इतके आहेत, पण जे आहेत ते खूप घट्ट आहेत. माझे असे खूप मित्रमैत्रिणी नाही आहेत. मी तशी त्या मानाने मी कोणाबरोबर ओपन अप होऊ शकते त्याला एक मर्यादा आहे, लिमिट्स आहेत. सो मी अशी खूप तुम्हाला लोकांमध्ये दिसणार नाही कधी, पण जे आहेत ते माझे हक्काचे आहेत. सो माझ्या फार जवळची माणसं आहेत ती. माझे आत्ता म्हणजे गेल्या फेब्रुवारीमध्ये माझे बाबा हॉस्पिटलाइज्ड होते, त्यांची बायपास झाली आणि ते सगळं खूप सडन झालं. सो त्यावेळेला ज्या पद्धतीची सपोर्ट सिस्टीम उभी राहिली, काही सांगावं लागलं नाही. म्हणजे राईट फ्रॉम ब्लडची गरज आहे तिथपासनं ते पैसे पटकन उभे करायचे हॉस्पिटलला भरायला, <clears throat> इथपर्यंत आपली माणसं असतात ती आपल्यासाठी उभी राहतात. आपण एका शब्दाने सांगत नाही त्यांना. सो I know या लोकांनी माझ्यासाठी काय केलंय आणि I am really really grateful की हे असे मित्र माझ्या आयुष्यात आहेत.
मी जगन मित्र आहे. मला माझे खूप मित्र आहेत, खूप मित्र आहेत अर्थात, पण असे काही लोक असतात किंवा असे काही मित्र असतात ज्यांच्याबरोबर तुमचं म्हणजे नो मॅटर what, जसं ही म्हणाल, तुमच्याकडे ते उभे राहतात, तुमच्यासाठी वाटेल ते करतात. आणि मला एक कायम असं वाटतं की आपण काहीतरी चुकीचं वागल्यावर ना त्याच्याबद्दल आपल्याला सांगणारे खूप लोक असतात, पण आपल्या पाठीशी उभे राहणारे खूप कमी असतात. की चुकला तरी बाबा तुझ्या बरोबर आहे. मला वाटतं ही मैत्रीमधली खूप महत्वाची बाब आहे, कारण की मला असं वाटतं की it is as good as आपले आई बाबा खरं तर. कारण ना आई बाबा आपण लहानपणापासून अमाप चुका केलेल्या असतात, पण तरी ते आई वडील म्हणून आपल्या पाठीशी उभे राहतात. आणि मला वाटतं की असे काही मित्र आपल्या आयुष्यात येतात की जे आपण कितीही चुकलो तरी ते चूक की तू चुकलायस पण मी बरोबर आहे, हा हा मी आपण चुकलायस, तू चूक सुधार किंवा तू न सुधार हा तुझा पर्सनल कॉल आहे, तरी पण आम्ही तुझ्या बरोबर आहोत.
पण आहे, ठीक आहे, don't worry.
आणि मला वाटतं ही खूप महत्वाची बाब आहे आणि I am really fortunate की असे काही मित्र माझ्या आजूबाजूला आहेत. अर्थात ते आपल्या क्षेत्रातले नाही आहेत, म्हणजे माझे तरी मित्र, कारण की माझे सगळे कॉलेजचे किंवा असे सगळे मित्र आहेत.
पण मी तुला गंमत सांगते, म्हणजे आता आरती, अनिता, स्नेहा या तिघी जणी जर का सोडल्या तर माझी एकही जवळची जी मैत्रीण आहे, एकही किंवा मित्र हे आपल्या क्षेत्रातले नाहीत.
हा, माझे खूप मित्र.
आणि ते अशासाठी होतं मला वाटतं की आपल्याच क्षेत्रात असलेले जे लोक असतात, आपले विषय कॉमन पडतात ना, आपण तेच तेच बोलत राहतो.
बरोबर बरोबर.
पण हे जे मित्र आहेत, आता शाळेपासनं जे माझे काही घट्ट मित्र-मैत्रिणी आहेत किंवा कॉलेजमधले आहेत, सो या लोकांचं तुम्ही काही म्हणजे त्याचं मोजमापच होऊ शकत नाही कुठल्याही एका स्केलमध्ये, ते किती जवळचे आहेत त्याचं.
या या आणि करेक्ट करेक्ट. माझे पण सगळे जे मित्र आहेत ते रादर मी तुला खरं सांगू का, माझी जीवाभावाची मैत्री असते ना ती ते एका वयात होते खरं तर, असं मला वाटतं, एका वयाच्या पर्टिक्युलर टप्प्यात.
करेक्ट.
आणि त्याच्यात म्हणजे हे माझा पर्सनल अनुभव सांगतो, काही लोकांचे अनुभव अत्यंत वेगळे असतील, पण मला वाटतं की ते एका कॉलेज किंवा शाळेच्या त्या टप्प्यात झालेली असते जीवाभावाची मैत्री, की नो मॅटर what ती बदलत नाही. मग आपण अगदी म्हातारे होईपर्यंत ती राहते. नंतर जेव्हा आपण काम करायला लागतो ना तेव्हा एक घट्ट मैत्री होते लोकांबरोबर, नाही असं नाही, पण शेवटी ती कुठेतरी वर्क झोनमध्ये चालू असते आणि ती नो मॅटर what अशा पद्धतीमध्ये नाही जात. आणि ती झाल्यानंतर मला वाटतं की मी खूप जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा मला वाटतं की यार माझे खरे मित्र झालेत किंवा माझी खरी मैत्री झालेली आहे. आणि असं नाही की मला पुढे करायची नाहीये, पण त्या वयात तो जो आपण वेळ देऊ शकत असतो मित्रांना, आपण त्या काळात की चल बोलवलं कॉल करून लगेच गेलो, विचारलं नाही कुठे जायचंय काय करायचंय, किंवा आपण घरी काहीतरी आपल्याला बोललो आणि कन्व्हिन्स करायला तो येणं, खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात.
अगदी बरोबर आहे.
नो मॅटर what आपण त्या करत जातो. 2 रुपये पाहिजे तर पटकन खिशातनं काढून देतो. पण आता आपण वयाच्या अशा टप्प्यात आहोत जिथे आपल्यावर वेगळ्या जबाबदाऱ्या आहेत, आपल्यावर अनेक गोष्टींचा, आपल्याला आपल्या आईबाबांकडे बघायचंय, बाकी फॅमिलीला वेळ द्यायचा आहे, अजून कामाला वेळ द्यायचा आहे. ह्या टप्प्यामध्ये मला वाटतं की ते आपण सगळं रन नाही करू शकत. म्हणजे नवीन मैत्री जरी झाली तरी मला वाटतं आपण ती रन नाही करू शकत जशी आपण पूर्वी करायचो. आणि मला वाटतं तो खूप मोठा भाग प्ले करतो त्या मैत्रीमध्ये आणि याच्यामध्ये.
फॅक्टर.
आणि मला वाटतं की हे साधारण सगळीकडे असंच असतं की एकदा झाली की झाली मैत्री, ती ती हलत नाही त्या वयात झालेली.
तुम्ही खरंच दोघंही मैत्रीविषयी बोलताना त्या आठवणीत रमलात, म्हणजे पूर्ण असं रमून गेलात. पण याच मैत्रीसाठी आणि तुमच्या मैत्रीसाठी स्पृहा खरंच खूप छान गाते, तर 4 ओळी किंवा एखादं गाणं.
गाते काय वेडी आहेस?
हो हो, खूप छान गाते, मला ऐकत नाही.
हा गातो याला सांगायला.
मी दोघांनी मिळून गाऊ.
दोघांनी मिळून गा.
कुठलं गायचं
<laughs>
तुला? आमची दोघांची मैत्री तोडायची आहे का? ओके, गातो. <laughs> कुठलं म्हणायचं तुला?
बापरे, मला तर असं एकतर माझा झोल असा आहे की मला आयत्या वेळेला असं कुठे सांगितलं की काहीच सुचत नाही.
ना, माझा अंताक्षरी सारखं आहे. मला ते किती चांगली गाणी माहित असली तरी अंताक्षरी झालं की हा मग व आलं की वा वा रामजीच आठवतो मला, <laughs> दुसरं अनेक चांगली गाणी नाही आठवणार.
रिले आलं की त्या क्षणी काही आठवत नाही. किंवा ठंडे ठंडे पाणी.
पण 4 ओळी तरी.
पाणी से नानाचे गायलो आत्ता तेवढ्यात.
करेक्ट झालं.
नाही अगं ती कविता चांगल्या करते तिला, पण मग असं गावात गात तर नाही, मी नाही गात, पण ती नक्कीच गात असेल.
नाही, 4 ओळी तरी मैत्रीसाठी. हां, मग कविता तरी.
तू कविता करता ना?
मैत्रीसाठी एखादी कविता तरी.
हा, मैत्रीसाठी एखादं 2 लाईन गा.
मला पाठ नाहीये मला ना. बरं ठीक आहे, चल मी जितकी आठवते तितकी कविता म्हणते. ती म्हणजे मित्रासाठीच केलेली कविता किंवा मैत्रिणीसाठी. आणि त्याचा विषय असा आहे साधारणपणे की या टप्प्यावर जे जे हा म्हणत होता ना की आपण सीख काय करत राहतो, शोधत राहतो आपण आपल्या बालपणातल्या आठवणी कुठल्याही टप्प्यावर असेल तरी. आणि त्यावेळेला मग आपली ती मंडळी आपल्याला आठवत राहतात. मी त्याच्यावरती असं लिहिलं होतं की उरलो आता भातुकलीच्या खेळापुरते, उरलो आता भातुकलीच्या खेळापुरते, इवल्या इवल्या कट्टी आणि बट्टी पुरते, जरा पुन्हा ये जरा जरासे जिवंत होऊ.
वा.
जरा पुन्हा ये जरा जरासे जिवंत होऊ, आंबट चिंबट चिंचा कैऱ्या बोरांमधून मिठास घेऊ.
वा.
उंच जाऊ दे झुला पार या आकाशाच्या, उंच जाऊ दे झुला पार या आकाशाच्या, दुपारभर वेचीत फिरू सावल्या उन्हाच्या.
वा.
म्हणून पाहू पुन्हा तीच, म्हणून पाहू पुन्हा पुन्हा तीच बडबड गाणी, दृष्ट काढूनी म्हणेल आजी पिले शहाणी.
वा.
चल दोस्ता ये जगून पाहू, चल दोस्ता चल घेऊन पाहू लहानपणचे तेच पांघरुण, चल दोस्ता ये जगून पाहू पुन्हा एकदा तेच बालपण.
वाह!
वा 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 वा.
वाह! खूप छान.
अशी.
Very nostalgia.
Thank you so much आणि खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. Thank you.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.